तुम्ही बँड वाजवा नाहीतर ढोल नगाडे, काहीही वाजवा, याचा माझ्या झोपेवर काहीच परिणाम होणार नाही असं म्हणून शंभू मस्त झोपलेला होता. दुपारून शंभूचे काही पार्सल रिसीव्ह झालेले होते, त्यात काय हे मी तुम्हाला पुढच्या मिनी व्लॉगमध्ये सांगेल. मला एका ताईची कमेंट आली होती की शंभूला मी मसाजसाठी कुठलं ऑइल वापरते. तर शंभूच्या मसाजसाठी मला भरपूर जणांनी खूप वेगवेगळे ऑइल सांगितलं होतं. कोणी मोहरीचं तेल सांगितलं होतं, तर कोणी तिळ तिळाचं, तर कोणी ऑलिव्ह ऑइल सांगितलं होतं, बदाम तेल सांगितलं होतं, मसाज ऑइल मिळतं लहान मुलांचं ते, तर कोकोनट ऑइल सांगितलं होतं. तर बऱ्याच जणांचं मी ऐकलं, पण सुरुवातीला मी जे हिमालयाचं बेबीचं मसाज ऑइल मिळतं ते वापरलं होतं. फिफ्टी एम एलच्या काहीतरी दोन बॉटल्स घेतल्या होत्या, बट त्याला एक वेगळं फ्रॅग्रन्स आहे, त्याला एक सेंट असल्यामुळे मग मी त्या सुरुवातीला एक का दोनच बॉटल वापरल्या फिफ्टी एम एलच्या. त्यानंतर मग मी शुद्ध आपलं खोबरेल तेल वापरते, जे पॅराशूटचं आहे कोकोनट ऑइल तेच वापरते. सकाळी शंभूचं मालिश आजी येतात मालिश करायला, त्या करतात आणि संध्याकाळी मी किंवा मम्मी आम्ही एकदा पुन्हा त्याची मालिश करतो. संध्याकाळी थंडी असल्यामुळे मग मी कपड्यांचं फक्त त्याचं बटणं काढूनच मालिश केलेली होती, कपडे पूर्ण काढलेले नव्हते कारण की त्याला थंडी वाजवायला नको म्हणून तशीच मी त्याची मालिश केली होती.
खेळायचं, बिलकुल नाही रडायचं. सोनू ग, सोनू पापडी ग, माझी सोनू पापडी.
मालिश करताना नंतर शंभू थोडा रडायला लागला होता, म्हणून इथे थोडं त्याला शांत केलेलं आणि त्याच्याशी छान अशा गप्पा मारल्या होत्या. सो असा होता आमचा आजचा दिवस. काही दिवसापासून व्हिडिओ माझे एक किंवा दोन दिवसानंतर येत आहे, कारण की शंभूची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे मग मला व्हिडिओ शूट करायला वेळच नव्हता मिळत आणि इच्छा पण नव्हती होत, कारण की तो आजारी होता म्हणून माझीही इच्छा होत नव्हती. सो मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करेल. सो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.